ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता चैतन्यच्या मदतीने पूर्ण गेम चेंज करत सायली अर्जुनच्या साथीने महिपती आणि साक्षीला त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा द्यायला सज्ज झालेली असते. स्वतःच्या जीवाचं रान करून अर्जुन आता सायलीला गुंडांच्या तावडीतून शोध सोडवतो आणि त्याच नंतर ज्यावेळी इकडे चैतन्यला तो पेनड्राईव्ह भेटलेला असतो त्याचवेळी त्यातील पुरावा ऐकून आता चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकते. त्याचवेळी चैतन्याचे झटक्यात डोळे उघडून अर्जुन आणि सायली जीवाच्या आकांताने आपल्याला सत्याचे जाणीव करून देण्याचा किती प्रयत्न करत होते हे आता चैतन्याच्या अचूक लक्षात येणार असतं. तर आता ज्यावेळी इकडे चैतन्याला तो पेनड्राईव्ह त्याच्या गाडीच्या कव्हरमध्ये सापडतो त्याचवेळी त्यातील पुरावा चैतन्याला सापडता क्षणी आता सायलीच्या साथीने खूप मोठा असं प्लॅनिंग करत अर्जुन, चैतन्य आणि सायली तिघेही आता एकत्र येत प्रतापला सोडवण्यासाठी महिपती आणि साक्षीच्या विरोधात कोर्टात खूप मोठा पुरावा सादर करणार असतात. तर चैतन्य त्या पेनड्राईव्हपर्यंत कसा पोहोचणार आणि त्यानंतर स्वतः चैतन्य सायली आणि अर्जुनची माफी मागून त्यांच्यामध्ये कोणती प्लॅनिंग होणार आणि त्या प्लॅनिंगनुसार आता महिपती साक्षीला त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा कशी मिळणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ज्यावेळी सायलीला किडनॅप करून महिपतीच्या घरी आणलेलं असतं त्याचवेळी सायलीला हे तरी माहिती झालेलं असतं की या सगळ्या कारस्थानामागेच महिपतीचाच हात आहे. आणि त्यावेळी आता सायली अचूकपणे तो पेन ड्राईव्हचा पुरावा गुपचूपपणे एका ठिकाणी लपवते आणि ज्या गाडीमध्ये तो पुरावा लपवलेला असतो त्याचे नंबर प्लेटसुद्धा सायलीने अचूक लक्षात ठेवलेले असते. तर इकडे आता अर्जुन, अश्विन सायलीचा शोध घेत असतात, परंतु अर्जुन खूपच हतबल झालेला असतो आणि सायलीच्या आठवणींमध्ये रडायला लागलेला असतो. तर घरीसुद्धा आता कल्पना, विमल सायलीच्या काळजीमध्ये असतात, परंतु बाकीच्या घरातील कोणालाही सायलीबाबत काहीच वाटत नसतं. तर तिकडे संतोषला आपल्यावर येणाऱ्या संकटाची आधीच चाहूल लागलेली असते, त्याचमुळे संतोषने आता स्वतःचं सर्व काही सामान पॅक केलेलं असतं आणि साक्षीच्या हातावर तुरी देऊन ते तिघेही आता निसटून गेलेले असतात. तर साक्षी खूपच घाबरून गेलेली असते, कारण एकतर गुंडांनी खूप मोठी चूक केलेली असते सायलीला महिपतीच्या घरामध्ये डांबून ठेवून, कारण तिथे चैतन्य सुद्धा असतो आणि जर चैतन्याला सायली दिसली तर सर्व काही साक्षीच्या प्लॅनिंगचा बट्ट्याबोळ होणार असतो आणि इकडून आता संतोष सुद्धा तिच्या हातातून निसटून गेलेला असतो. त्याचमुळे सायली तिला कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी आता साक्षी गुंडांना सांगून शिफ्ट करते. तर साक्षीची खूपच घाबरगुंडी उडालेली असते आणि साक्षी आता प्रियाची मदत घेण्यासाठी प्रियाला पैशांचं लालच देते आणि प्रियाला सांगते की तुला हवे तेवढे पैसे मी देईन, परंतु त्या अर्जुनला तू तिथे सांभाळ, तिथली परिस्थिती सांभाळ. तर त्यानंतर प्रिया एक अशी प्लॅनिंग तयार करते आणि साक्षीला परत फोन करून सांगते की सायलीला तुम्ही जर पकडून ठेवला असेल तर तिचा नक्कीच मोबाईल तुमच्याजवळ असणार आहे. तू काय कर की सायलीचा जो मोबाईल आहे त्याच्यावरून अर्जुनला मेसेज कर आणि त्यानंतर तो मोबाईल कुठेतरी फेकून दे किंवा स्विच ऑफ करून टाक. तर इकडे घरातील सर्वच जण आता हतबल झालेले असतात. सायली भेटत नसल्यामुळे अर्जुन सुद्धा खूपच घाबरलेला असतो, कारण अर्जुनला वाटत असतं की नक्कीच सायली कुठल्या ना कुठल्या तरी मोठ्या संकटात अडकले आहे. तर ज्यावेळी इकडे सायलीचा मेसेज येतो तेव्हा साय अर्जुन खूपच खुश झालेला असतो, परंतु अर्जुन जेव्हा मेसेज पाहतो तेव्हा त्याला धक्का बसतो. तर आता पूर्णाची अर्जुनला तो मेसेज मोठ्याने वाचायला सांगते, तेव्हा अर्जुन वाचतो आणि म्हणायला लागतो की सायलीने असा मेसेज केला आहे की घरातील सर्वच जण मला खूप त्रास देत आहेत आणि या त्रासाला कंटाळूनच मी कायमची येथून निघून जाते आहे. तेव्हा बाकीच्यांचा जरी विश्वास या गोष्टीवरती बसलेला असला तरी अश्विन, कल्पना, विमल आणि अर्जुनचा या गोष्टीवरती विश्वासच नसतो आणि या मेसेजमुळे तर अर्जुनचा संशय आणखीनच वाढलेला असतो. नक्कीच सायली कोणत्या ना कोणत्या संकटात आहे. तिथे प्रिया मात्र आगीत तेल ओतायला सज्जच असते, परंतु अर्जुन आता तिला सडेतोड उत्तर देऊन तिचं तोंड बंद ठेवतो. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी अर्जुनला आता कोणताही पर्याय दिसत नसतो. अर्जुन खूप साऱ्या ठिकाणी खूप साऱ्या महिपतीच्या अड्ड्यावरती जाऊन सायलीची चौकशी करत असतो, ती कुठे मिळते आहे का ते पाहत असतो, परंतु शेवटी अर्जुनला सायली भेटतच नाही. त्यामुळे अर्जुन खूपच हतबल होतो आणि शेवटी अर्जुन जातो तो गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आणि अर्जुन देवाकडे सायलीसाठी प्रार्थना करायला लागलेला असतो. तर ज्यावेळी ते गुंड महिपतीचे गुंड सायलीला घेऊन जात असतात महिपतीच्या एका वेगळ्या अड्ड्यावरती तिथे डांबून ठेवण्यासाठी, त्याचवेळी अर्जुनची गाडी त्या गुंडांनी ओळखलेली असते आणि एक गुंड आता मोठ्यानेच म्हणतो की हा अर्जुन सुभेदाराची गाडी आहे ना, परंतु तो इथे काय करतोय, आपण जर अडकलो किंवा त्याला सापडलं तर तो आपल्याला सोडणार नाही. आता सायलीने हे सर्व काही ऐकलेलं असतं आणि सायली आता त्या गुंडांना तर एका गुंडाने सायलीचं तोंड दाबून धरलेलं असतं, परंतु सायली कसं तरी करून त्याचा हात तिथून सोडवते आणि त्यानंतर जीवाच्या आकांताने अर्जुनला हाक मारते आणि सायलीने घातलेली ती साथ जेव्हा अर्जुनच्या कानी पडते त्याचवेळी अर्जुन मागे वळून पाहतो तर महिपतीचे गुंड सायलीला डांबून आता कारमध्ये घेऊन निघालेले असतात. अर्जुनने त्यांना पाहिलेलं असतं. तर त्याच नंतर अर्जुन त्या गुंडांचा पाठलाग करतो आणि अर्जुन त्या गुंडांशी सायलीसाठी दोन हात करतो, त्यांना बेदम मारतो आणि सायलीची तेथून सुटका करतो. परंतु इकडे जोपर्यंत अर्जुन त्या गुंडांना मारत असतो तेव्हा सायलीने आता कसं तरी करून स्वतःच्या तोंडाने जे दोऱ्यांनी सायलीला बांधलेलं असतं त्या सर्व काही दोऱ्या सायलीने तोडलेल्या असतात आणि त्या तोंड सुटून आता सायली जाते ती डायरेक्ट अर्जुनच्या मिठीमध्ये. सायलीने जेव्हा अर्जुनला मिठी मारलेली असते त्याचवेळी अर्जुन खूप खुश झालेला असतो. एकतर खूप वेळानंतर सायलीला अर्जुनने पाहिलेलं असतं आणि अर्जुनला जो संशय असतो अगदी तोच खरा ठरलेला असतो, कारण सायली सांगते की अर्जुन सर मला ना महिपतीच्या गुंडाने किडनॅप केलं होतं. त्याचवेळी अर्जुन खूपच चिडलेला असतो, परंतु सायली अर्जुनला शांत राहण्यासाठी सांगते. अर्जुनला सायली म्हणते की मी काय सांगते आहे ते ऐका आणि अर्जुना आता सायली सांगत असल्याप्रमाणेच सर्व काही ऐकतो. सायली सांगायला लागते की ज्यावेळी मी बेल आणण्यासाठी बाजारामध्ये गेले होते त्याचवेळी संतोषदादाची मुलगी तिथे बेशुद्ध होते. त्यानंतर मी स्वतः तिला दवाखान्यात घेऊन तिचा जीव वाचवला आणि त्याचनंतर संतोषदादांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आणि त्यांनी मला एक पेनड्राईव्ह दिला होता आणि तो पेनड्राईव्ह जेव्हा महिपतीची गुंड मला किडनॅप करून त्याच्या घरी घेऊन गेले होते त्याचवेळी एका गाडीमध्ये मी ठेवला आहे आणि त्या गाडीची नंबर प्लेट अशी अशी आहे. त्यावेळी सायलीने ती नंबर प्लेट सांगताच अर्जुन आता त्या गाडीचा शोध घेण्याचं ठरवतो. तर त्यानंतर अर्जुन आता खूपच खुश झालेला असतो. अखेर आता सायली अर्जुनला भेटलेली असते. तर इकडे तोपर्यंत जेव्हा चैतन्य ती बाईक घेऊन जात असतो त्याचवेळी चैतन्यने काही कागदपत्र त्या गाडीच्या कव्हरमध्ये ठेवलेले असतात. ज्यावेळी चैतन्य तो कव्हर उघडून ती गाडीची कागदपत्र घेणार इतक्यातच चैतन्याच्या हाती तो पेनड्राईव्ह लागतो. चैतन्याला समजतच नसतं की हा पेनड्राईव्ह नक्की कशाचा आहे ते. चैतन्य विचार करतो की हा पेनड्राईव्ह कोणी ठेवला असेल माझ्या गाडीमध्ये, परंतु चैतन्य जेव्हा तो पेनड्राईव्ह लॅपटॉपला लावून बघतो तर तेव्हा त्याला धक्काच बसतो, कारण त्या पेनड्राईव्हमध्ये महिपतीने जेवढे काही संतोषला पैसे ऑफर केलेले असतात प्रतापला जेलमध्ये अडकवण्यासाठी त्या सर्व काही व्हॉइस रेकॉर्ड झालेले असतात, कॉल रेकॉर्ड झालेले असतात आणि त्याचाच मोठा पुरावा चैतन्याच्या हाती लागलेला असतो. इतक्यातच इकडे सायलीने भन्नाट अशी प्लॅनिंग तयार केलेली असते आणि सायलीला अखेर चैतन्याचे डोळे तर उघडवायचेच असतात आणि जेव्हा चैतन्याला सायलीचा फोन आलेला असतो तेव्हा चैतन्य स्वतःच्याच नजरेत पडलेला असतो, कारण सायली आणि अर्जुन जीवाच्या आकांताने महिपती आणि साक्षीचे गुन्ह्यांचा पाढा स्वतःहून त्याच्यासमोर त्यांनी वाचलेला असतो. तरीसुद्धा चैतन्याने त्या गुंडमवाली लोकांवर विश्वास ठेवून स्वतःच्या मित्राला आपल्यापासून दूर केलेलं असतं आणि याच खूप मोठ्या चुकीची जाणीव चैतन्याला अखेर झालेली असते. तर जेव्हा सायलीने चैतन्याला फोन केलेला असतो त्याचवेळी सायली चैतन्याला सांगते की मला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तर चैतन्य म्हणतो की ती गोष्ट कोणती आहे ते मला कळलं आहे सायली, आणि खरंच मी चुकलो असं म्हणून चैतन्य फोनवरती सायलीची माफी मागतो आणि सायली चैतन्याला सांगते की तुमच्या जुन्या घरी भेटायला या, आपण जे काही आहे ते इथेच बोलूयात. तर त्यानंतर जेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही चैतन्याच्या जुन्या घरी गेलेले असतात त्याचवेळी चैतन्य अर्जुनला पाहून त्याला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. तर चैतन्य हात जोडून अर्जुन आणि सायलीची माफी मागत म्हणायला लागतो की मी चुकलो, मला खरोखर माफ करा, मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला हवा होता, परंतु अर्जुन सिच्युएशनच अशी होती की सर्व काही सत्याच्या बाजूनेच पुरावे आहेत असं मला वाटत होतं आणि मी विश्वास ठेवला ते त्या महिपती आणि साक्षीवरती. अखेर आता सायली घडलेली सर्व हकीकत चैतन्याला सांगते तेव्हा चैतन्याच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते आणि चैतन्याला तो प्रसंग आठवतो की ज्यावेळी चैतन्य बुक वाचत बसलेला असतो त्याचवेळी एक गाडीचा आवाज आलेला होता. चैतन्य पाहायला जातो परंतु तिथे कोणीही नसतं. तेव्हा चैतन्याला लक्षात येतं की ही तीच गाडी अस होती की ज्यामध्ये सायलीला किडनॅप करून महिपतीच्या घरी आणलं गेलं होतं. तर त्यानंतर सायली सांगायला लागते की चैतन्य सर, परंतु तिथे एक गाडी उभा होती आणि त्या गाडीच्या कव्हरमध्येच मी तो पेनड्राईव्ह लपवलेला होता. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो मला माहिती आहे, कारण ती गाडी माझीच आहे. ज्यावेळी मी त्यातील कागदपत्र काढायला गेलो तेव्हा हा पेनड्राईव्ह खाली पडला होता आणि त्यात कोणते पुरावे आहे हे सुद्धा मला समजलं आहे. अखेर आता चैतन्याला स्वतःच्या चुकीची जाणीव झालेली असते आणि चैतन्य हात जोडून रडतच अर्जुन आणि सायलीची माफी मागत असतो. अखेर आता महिपतीच्या गुंडांच्या तावडीतून अर्जुनने सायलीला सोडवलेलं असतं आणि त्याचनंतर सायलीने खूप मोठा धमाका करत तो पेनड्राईव्ह परत मिळवून चैतन्याचे अखेर डोळे उघडलेले असतात. त्याचप्रमाणे अर्जुन आणि सायली आता कोर्टात कोणता धमाका करणार, प्रतापला कसं सोडवणार आणि त्यानंतर तो पुरावा जेव्हा कोर्टामध्ये सादर केला जाईल त्याचवेळी रविराजांना स्वतःच्या चुकीची जाणीव होत अर्जुन आणि सायलीची माफी रविराज मागणार का आणि महिपती आणि साक्षी यांना अर्जुन त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा कशी मिळवून देणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार.